हाय सगळ्यांना, कसे आहेत सगळे? मम्मी काय करते?
चाललंय बारा बाळा आपलं काम.
हम्म,
मिस्त्री आले तर इथं. हम्म माल आलाय संपत आता, माल कालवायचा परत. सकाळ धरणं चाललंय काम. आमची चिवा आताशी आली बघा व्हिडिओ काढत है ना.
नाही.
हम्म
हम्म. काय म्हणते मग?
काय नाही, चल दाखव कसं झालं. जमायला येत आहे.
एवढे झाले.
पप्पा आले थांब. जा पप्पांकडे.
पप्पा
हा पिलू,
काय म्हणता?
काय ना पिलू, तू काय करती?
काय नाही.
पप्पा काम करतोय सोनू. हम्म?
हम्म.
आपल्याला काय करायचं चाललंय?
काम
हा
माल नाही का मिस्त्री?
काम करायचं चाललंय.
माल नाही, माल आण. काय म्हणते?
काम करायचं चाललंय.
काय नाही मित्रांनो, अशा पद्धतीने आमचे काम चाललंय. तर खूप जणांचं म्हणणं होतं की हे इथं काम चांगलं होतं का, हे होतं का? तर खूप छान बघा, हे कसं एक लेवल मस्त छान. आणि हे असं ग्राइंडर घ्यायचा असतो आणि तुम्हाला चिव दावल कसं काम करतात, आहे का नाही चिवा?
हां.
हम्म. हे असं कटिंग करायला लागतं मस्तपैकी छानपैकी. तर काय नाही, मस्त चाललंय आमचं काम. आणि कसं झालंय बांधकाम एकदा जाऊ चिवा, सगळं फिरू फिरू जाऊ व्यवस्थित. हा
हम्म. तिकडून धावते. असं झालंय का? मम्मी मग काय म्हणते?
काय नाही, काय चाललंय छानपैकी काम.
हम्म.
काय म्हणते मग?
काय नाही.
बाय सगळ्यांना शुभ सकाळ सगळ्यांना. चला पोरी चालल्या शाळेत. आता कालचा आणि आजचा दोन्ही व्हिडिओ मिक्समध्ये येतं. काय म्हणते अनुष्का?
हम्म, हम्म.
काय नाही, तर तिचं चाललंय गुलाबजाम खायचं शाळेत जाता जाता. इकडं आपल्या चिमणीने पण आवरलंय. चल उठ. <laughs> तिच्या तर जीवावर चाललंय शाळेत जायचं. असं उभं राहा, उठ. बरोबर उठून तरी बस.
नको
काय म्हणणं आहे तुझं?
नाही जाऊ.
आता एवढं सगळं डबा भरला, बॉटल भरली,
उद्या जाते, उद्या जाते, उद्या जाते,
उद्या काय करते? सुकली
किती आळशी बघ ती.
जाते घेऊन.
ती चालली बघ, ती कशी चालली लगेच आवरून सगळं.
काल बी नव्हती आली एकतर ती.
काल शाळा झाडायची होती म्हणून नव्हती आली. आज काय
आज नको, उद्या येते.
तुम्हाला नवीन सर आले तर.
नवीन शिक्षक आले तुम्हाला,
माझं पाड पाड नाही जाऊ.
मग करायचं पाठ, तिला काय भ्यायचं असतं का?
आज करते.
सर बदलले तर तुमचं.
आज करते का? बर
अगं सर बदलले तर आता काय नाही. <laughs>
जाऊ दे, आजचाच दिवस बर का. पण ये ठीक, पप्पा पण नाहीत घरी, असते पाठच कामावर गेल्या होत्या इथं.
होय आजचा दिवस काय.
आज ह्याचं काम बंद आहे मिस्त्रींचं. आज गवत काढून घ्यायचं. आता सगळं आवरलं, पुरी चालल्या शाळेत, धुणं भांडी झाले, सगळं झाले.
हा गवत काढायला लावतील लगेच.
मी काढते गवत.
गवत नाही पाडापाट करायचं.
हा पाड.
हां चल जाते ना मग.
नाही.
चला तर असू द्या, बाय सगळ्यांना. तिकडं आपलं असं मस्त बांधकाम झालेलं आहे. इथून काय नाही दिसत बरं का एवढं, पण असं झालंय बांधकाम. आता उद्या परत मिस्त्री यायच्यात, आजच्या दिवस यायचं नाही तर. आज त्यांना पण जरा अर्जंट काम होतं, त्याच्यामुळे आज लवकर गेलं. संध्याकाळी उशिरा येते आणि पूर्ण करून, हे का नाही अनु?
हम्म.
असू द्यात तर बाय. कसा वाटला व्हिडिओ छोटासा?
बाय सगळ्यांना.
बाय बाय. आणि गाडी इथंच आहे घरी त्यांची. मित्रांच्या सोबत गेल्या तर लांब जायचं म्हणलं एकाच गाडीवर जातात.
मित्रासोबत गेले ते.
बॅग वगैरे असते सगळ्या, मसने हे घेऊन एक जणाला बसावं लागतं, है का नाही?
हम्म.
चल तर मग बाय कर. आणि आजच्या दिवस सुट्टी बरं का माझ्या चिवला. उद्यापासून कशी कशी जाणार शाळेत तू?
मी गाजू.
पळत जाणार ना?
हा.
चिंगरिंग चिंगरिंग. चल तर मग बाय कर.
पप्पाला गाडी आणायला लाव.
बाय.
<laughs>